हा व्हिडिओ पाहून तुम्हाला एक प्रश्न नक्की पडला असेल की हे चाललंय काय? तर गावच्या ठिकाणी नवरा आणि नवरी यांचं जेव्हा लग्न होतं, लग्नाच्या अगोदर त्यांना हळद लावली जाते. हळद लावल्यानंतर त्यांचं नीम सांडलं जातं. नीम सांडणे ही एक रीत नसून पिढ्यानपिढ्या चालत आलेली शहाणपणाची खूण आहे. नीम म्हणजे शुद्धता, नीम म्हणजे आरोग्य, नीम म्हणजे दुष्ट व नकारात्मकतेपासून संरक्षण. लग्नासारख्या मंगलक्षणी नवऱ्याच्या आयुष्यात येणाऱ्या वाईट नजरा, अपशकुन आणि आजार घराच्या उंबरठ्यावरच थांबावेत म्हणून अंगणात नीम सांडला जातो. आज विज्ञानाने जे सांगितले ते आपल्या पूर्वजांनी परंपरेतून शिकवले. जंतुनाशक, वातावरण शुद्ध करणारा नीम आणि मनालाही शांत करणारा. परंपरा जपताना त्यामागचा अर्थ समजून घेतला की संस्कृती अजून सुंदर वाटते. निमाला आपल्या संस्कृतीत शुद्धीकरणाचे व औषधी झाड मानले जाते. नीम सांडण्यामागचा मुख्य हेतू दुष्ट, नकारात्मक शक्ती, अपशकुन दूर करणे असा आहे. नीममध्ये जंतुनाशक गुणधर्म असतात. पूर्वी स्वच्छता व आजारांपासून संरक्षण याची वैज्ञानिक जाणीव नसताना नीमचा उपयोग केला जात असे. लग्नासारखा मोठा संस्कार होताना वर वधूला शारीरिक व मानसिकदृष्ट्या शुद्ध ठेवण्याची ही एक प्रतिकात्मक पद्धत आहे. चार काठ्या म्हणजे चार दिशा, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. याचा अर्थ चारही दिशांकडून येणाऱ्या वाईट शक्तीपासून संरक्षण. त्या काठ्यांना धागा बांधणे म्हणजे एक संरक्षण वर्तुळ, रक्षण कवच तयार करणे. वराला त्या चौकटीत उभे करून पाणी, हळद ओतणे म्हणजे देहशुद्धी, जुने दोष, आजार, नकारात्मकता दूर करणे, नव्या आयुष्याची शुद्ध सुरुवात. पाणी ओतणे हे स्नान व शुद्धीकरणाचे प्रतीक आहे, तर हळद ही मांगल्य, आरोग्य आणि सौभाग्य दर्शवते. वैज्ञानिक ज्ञान नसतानाही आरोग्य, स्वच्छता व मानसिक तयारी यावर आधारित आहेत. आज त्या परंपरा श्रद्धा आणि सांस्कृतिक ओळख म्हणून जपल्या जातात.
अरे रे निंबाळा, अरे रे निंबाळा, इतके दीस काय होतात, इतके दीस काय होतात, होतोय होतोय राणी वनी, आता इलोय आता इलोय बाळाच्या मस्तकावरी गेलो हो गेलो वाडा वडिलाच्या पुढे बाजू.